हे आपल्या गार्डनमधलं त्या दिवशी आपण तोडलेलं डाळिंब जे आहे ना, ते आता कापून बघू आपण नक्की कसं झालं आहे. आणि याचा एक जुळीदार उरलेला आहे तिथं झाडावर आणखी.
हम्म.
हे जर व्यवस्थित निघालं तर आता तर सध्या लाल दिसते, तर मग आपण ते पण कापून टाकू.
बरं, तो एक तेवढा एक दाणा खाऊन कशी
तुरट आहे सध्या, म्हणजे ला गोळ नाही झालेला आहे तो, कवळं आहे वाटतं, थोडंसं तुरट आहे.
हम्म, थोडं कवळं आहे ना ते अजून. तुरट लागतंय का? हम्म. हे पण दाणे किती लाल आहेत मस्त. म्हणून मी म्हणतोय थोडं थांबा म्हटलं, तुम्ही ऐकलं नाही.
आपण ते वाळत होतं जागेवर.
हम्म, ठीक आहे, पूर्ण काढून झालं की दाखवा आम्हाला. वाव, असं बघा.
एवढे निघाले, छोटंसं डाळिंब होता.
हम्म.
खाऊन बघू का आता कसं आहे.
हां,
हम्म, छान आहे.
चांगलं आहे का?
हम्म.
बघू दे थोडंसं.
पूर्ण ऑर्गॅनिक घरचं.
हां, घराचं ऑर्गॅनिक. डाळिंबाची शेती पण परवडते बरं.
हम्म.
हे पहा, आता मस्त सोयाबीन छानपैकी गरम पाण्यामध्ये असं उकळून घेतले. आता हे ना दोन तीन पाण्यांनी मी धुवून घेते स्वच्छ आणि पाणी पिळून घेणार आहे त्याचं सोयाबीनचं. आधी आता मी मसाला करून घेणार आहे सोयाबीन मसाला करण्यासाठी. आणि ग्रेव्ही थोडीशी कमीच करणार आहे मी, कारण मग हॉटेलसारखी भाजी करायची मला आणि टिफिनला द्यायला पण छान असते ना, त्याच्यामुळे. मागे पण मी केली होती तर खूप जास्त आवडली होती यांना सोयाबीन मसाल्याची भाजी. पण मग मी तेव्हा काही रेसिपी म्हणजे घेतलेली नव्हती, शूट केलेली नव्हती, मग तेव्हा काही शेअर केली गेली नाही तुमच्यासोबत. तर म्हटलं आज चला, आज तुमच्यासोबत मी मस्त ती सोयाबीन मसाल्याची रेसिपी शेअर करते म्हटलं करा. आता कांदा कापून घेते, खोबरं पण बारीक किसून घेते आणि जे नेहमीप्रमाणे सगळं जे मसाले आपल्याला लागतात ना सगळं टाकून घेणार आहे, भाजून घेणार आहे मी. कांदा छान भाजून घेते मी आता. सध्या खूप धावपळ चालू आहे माझी, कारण पार्लरमध्ये पण क्लायंट्स येत आहेत आणि सोबत व्हिडिओ आणि दिवाळीची क्लिनिंग किंवा मग फराळाचं वगैरे असं सगळं चाललं आहे, त्याच्यामुळे चालू आहे धावपळ.
मी काय ऐकते.
ते सोयाबीन पिळायचे आहेत ना, पिळून देते का तेवढे?
हां ठीक आहे. हां चालेल.
मी पाणी बदलवलं त्याचं, फक्त आता त्या पाण्यामधून तुला पिळून पिळून साईडला ठेवायचे. हां,
हां.
हे पहा, असे आपल्याला दोन तीन पाण्याने आधी धुवून घेतले आणि मग असं पिळून घ्यायचं आहे, पाणी काढून घ्यायचं आहे. आणि कृष्णा मदत करते मग मला इकडं. हाय, आटोप मग टिफिन द्यायला जायचं आहे पप्पांचं अजून.
काय करते तू?
हेच करायचं ना सोयाबीन, सोयाबीन मसाला. क्यूट दिसतंय तू, हम्म, छान दिसते. हे पहा, आता सगळं जे मसाला आहे ना आपलं, कांदे, लसूण, खोबरं, हे सगळं, थोडेसे काजू वगैरे आणि थोडासा खडा मसाला पण टाकलेला आहे. हे सगळं आता मिक्सरमध्ये वाटून घेते मी बारीक.
पाणी संपून जायले आज.
हा ना, म्हणजे काय करतो, जेव्हा आपण अशा मसाल्याच्या भाज्यांमध्ये थोडेसे काजू टाकले ना भाजून आणि मगजच्या बिया आणि मग थोडीशी कसुरी मेथी, तर एकदम भारी हॉटेलसारखी चव येते. आणि असा मसाला जेव्हा आपण बारीक करून घेतला, त्याला छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आपली चटणी, मीठ, गरम मसाला असं टाकून घेतलं आणि नंतर मग आपण जो उकडलेला सोयाबीन आहे ना तो टाकून घेतला. आधी सुकं आहे ना असंच छानपैकी परतून घेतलं मसाल्यामध्ये आणि मग एकदम अंगाशी रसा असं थोडंसं पाणी टाकून दिलं. आणि तेल आहे ना मी तेव्हा थोडंसं कमीच घेतलं होतं आणि आता मला ते साईडला आहे ना तडका करून घ्यायचा आहे छान.
ओ दगा बाज रे, दगा बाज रे, दगा बाज रे. मम्मी, तू नाही कधी असं तळून करायची सोयाबीन तर करून देतो ना मला.
बरं करून
तू ना मला रोज सकाळी जरी करून देशील ना ते तरी चालेल.
रोज सकाळी का?
हम्म, अशी तळून देतो मस्त, ते खायला पण मजा येते, पौष्टिक पण राहता आणि म्हणजे फायदेच फायदे.
ओके. तर पाहता चवीनुसार मीठ टाकून घेतलं, कसुरी मेथी आणि मस्त अंगाशीच रस्सा आहे. आता थोडंफार पाणी अटेल आणखीन याचं. साईडला इकडं मी थोडासा तडका तयार करते आणि त्याच्यामध्ये मस्त कश्मीरी लाल मिरची टाकून घेते. तुम्हाला वाटलं तर थोडंसं जिरं पण टाकू शकता तुम्ही. ही मिरची कसं जास्त तिखट नसते, पण मग आपली जी भाजी आपण बनवतो ना तिला मस्त असा लालसर रंग येतो, त्याच्यामुळे खूप भारी डोळ्यांना छान दिसते भाजी.
चुलबुल से बुलबुल येते.
काही माझी एक्झाम आहे का? का उलट सुलट शब्द झाल्यावर मला अवॉर्ड भेटणार नाही. कुछ भी कुछ भी.
बस का.
Thank you. इथे घेऊन ये फक्त.
वास का भारी येतोय गो यार.
Thanks. हे पहा, आता झाली मस्त आपली सोयाबीन मसाला.
चलो भाई ना खाते.
मस्त भात लावून दिला आहे. हे पहा, आता मस्त असं आपलं सोयाबीन मसाल्याची भाजी झालेली छान. आणि मला वाटतं तुमच्याही तोंडाला पाणी सुटलं असेल मस्त. हे पहा, आता पोळ्या करते पटक्यात, कारण मम्मी पप्पा येऊन गेले जेवायला.
ओय मम्मी, काय भारी फुगली ग.
का भारी भाजी आली. बाबा पण म्हटले ना, असं चिकन मटन बी लागत नाही म्हणे, तसं चिकन मटनचा रस्सा असा पाहिजे म्हणे. बिर्याणी
आवडली का तुला भाजी?
खूप आवडली बाबांना, म्हणून तर रस्सा मागत होते, कधी मागत नाही.
मस्त झाली भाजी.
आता पहा ऑफिसमध्ये पण सगळ्यांना आवडत.
बोला
चांगलं बोलताय.
आमच्या पार्टीचं नियोजन चालू आहे हा.
त्याची पार्टी,
आमची कोजागिरीची पार्टी आ- झाली नाही ना, तर आज करा, आम्हाला रविवारी करायची आहे.
आमची कोजागिरीची पार्टी बाकी राहून गेलेली आहे, तर त्याच्यासाठी आम्ही सगळ्या सगळ्या बायका इथं जमलेलो आहे आणि आता डिस्कशन करतोय की काय मेनू ठरवायचा आहे वगैरे, कोणत्या दिवशी करायची आहे, तर त्याची चर्चा चालू आहे आता इकडे सगळी.
आणि ही सीमाताई एकटी चहा पिणार आहे फक्त.
त्यांचा बाकी राहून गेला.
माझा बाकी होता म्हणून. लेट कमर.
चहा बनवते चहा बनवते आज.
आणि घर या ताई
चहा होती.
जमलोय आम्ही पार्टी मीटिंग करायला.
ही माझी मैत्रीण निलिमा, ही निलिमाच्या घरी जमलोय आम्ही यांच्या घरी.
नाही, त्यांची सासूबाई आहे तिकडे.
सासूबाईला काय
सासूबाई
मेनू सांग ना.
पाटोड्यांची भाजी करू ना.
चालेल चालेल.
पाटोड्यांची भाजी, बाजरीच्या भाकरी,
भात
निंबू मी आणायला लागेल ना.
भात बोललो ना.
निंबू मी निंबू मी आणेल.
मी
निंबू आणून रस्सा करायला.
हा, चालेल चालेल चालेल. भात बी करायचा, भाकरी बी करायच्या, पोळ्या बी करायच्या.
दुसरं काहीच नाही करू. बाजरीनी
नाही, मी काय सांगते, मी काय सांगते, नाही, सगळ्यांनी मदत केली तर होईल बरं का.
चुला आहे, इना चुला आहे. हा, खरं. हा, बाई, सगळ्यांनी हा.
नाही, घरी चालली,
घरी जाऊ दे.
हिला बी नाही प्रिय, आई
नाही, आई येणार आहे.
काय ग, मी उशीर आली, काय काय ठरलं तुमचं?
अं, मावशींनी ठरवलंय. काय मावशी लिहिलेलं आहे ना आपण?
पाटोळ्याची भाजी, भात, भाकरी, पोळ्या आणि जिलेबी.
हम्म. आणि रविवारी ना?
आणि रविवारी बरं का, तीन वारीला सगळ्यांनी यायचं.
हो.
तीन वाजता. आरू, तू पण येशील ना पार्टीला?
भात खायला.
भात खायला, भाता खायला.
चला बोला बोला.
काय बाई तुमचा मेनू काय झाला?
तुम्ही का बरं आले नाही लवकर? लवकर का बरं आले नाही तुम्ही?
सासऱ्याला साबुदाणे परतवत होती.
मेनू ठरलेला आहे पाटोडींची भाजी असं. आणि काय काय हो पुढे काय?
भाकरी, पोळ्या, भात, जिलेबी स्वीट मध्ये.
हा.
चालेल चालेल.
आणि रविवारी रविवारी संध्याकाळी
तीन वाजेला यायचं.
सगळं जमलं ना? नाही तर एक म्हणे माल बोला, नाही तर म्हणे माल बोला.
आणि काय सांगा नाही
अगोदर एकाने खर्च करून घ्यायचा सगळा.
पैसे द्यायचे का?
तर मंडळी असा होता आजचा छोटासा व्हिडिओ. आणि व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.
का बना रही हो?
अरे दिख नहीं रहा रे.
का?
अरे पोहा बनाए के हम हम पोहा बनाए के रहे.
क्या बनेंगे? पोहे. हाँ.
ऐसा घूंघट उठाए का?
हाँ उठाए. वगैरह वगैरह थोडं थोडं
जमलं का जमलं का?
हा बिहारी आता पंजाबी, गुजराती, मारवाडी, पारधी ते पण बाकी आहे.
एक बार में एक ही जाता है वो, अंदर से आता है वो. चला अशी ही छोटी छोटी कॉमेडी सगळ्यांच्याच घरात होत राहते. असा व्हिडिओ होता आजचा. संपूया इथंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.